नमस्कार मित्रांनो, एस I study point या युट्यूब चॅनल आपले स्वागत. आपण पाहणार आहोत महिला व बाल विकास विभाग भरती दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत होणाऱ्या anganwadi Paryavekshika मुख्य सेविका या परीक्षेसाठी आवश्यक असणारे तांत्रिक घटक TCS पॅटर्ननुसार पोषण आहार, संगणक ज्ञान, एकात्मिक बाल विकास योजना I C D S या प्रश्नासह सामान्य ज्ञान व चालू घडामोडी या पंचवीस प्रश्नांचा आपण सराव पाहणार आहोत. यामध्ये अतिसंभाव्य प्रश्न असतील, त्यासाठी तुम्ही एस I study point या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर पाहूया अतिसंभाव्य प्रश्न संच सहा. प्रश्न एक, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कधी झाली? ऑप्शन आहेत ए एकतीस जानेवारी एकोणीसशे नव्वद, बी एकतीस जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव, सी एकतीस जानेवारी दोन हजार पाच, डी एकतीस जानेवारी एकोणीसशे ऐंशी. पाच सेकंदाचा वेळ तुमच्यासाठी. पंचवीस पैकी किती बरोबर येतात हे कमेंट करून नक्की सांगा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी एकतीस जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव. राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना एकतीस जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव या रोजी झाली. प्रश्न दोन, राष्ट्रीय महिला आयोगामध्ये अध्यक्ष व इतर किती सदस्य असतात? ऑप्शन आहेत ए चार, बी तीन, सी पाच, डी दोन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी पाच. राष्ट्रीय महिला आयोगामध्ये अध्यक्ष व इतर सदस्य पाच असतात. प्रश्न तीन, हुंडा प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षीचा आहे? ऑप्शन आहेत ए दोन हजार पाच, बी एकोणीसशे छप्पन, सी एकोणीसशे शहाऐंशी, डी एकोणीसशे एकसष्ट. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी एकोणीसशे एकसष्ट. हुंडा प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकसष्ट या वर्षीचा आहे. प्रश्न चार, हुंडा प्रतिबंधक कायद्यामध्ये कोणत्या वर्षी सुधारणा करण्यात आली? ऑप्शन आहेत ए दोन हजार पाच, बी एकोणीसशे छप्पन, सी एकोणीसशे शहाऐंशी, डी एकोणीसशे एकसष्ट. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी एकोणीसशे शहाऐंशी.
हुंडा प्रतिबंधक कायद्यामध्ये एकोणीसशे शहाऐंशी मध्ये सुधारणा करण्यात आली. प्रश्न पाच, कौटुंबिक हिंसाचारापासून महिला संरक्षण कायदा कोणत्या वर्षीचा आहे? ऑप्शन आहेत ए दोन हजार पाच, बी एकोणीसशे छप्पन, सी एकोणीसशे शहाऐंशी, डी एकोणीसशे एकसष्ट. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए दोन हजार पाच. कौटुंबिक हिंसाचारापासून महिला संरक्षण कायदा दोन हजार पाच या वर्षीचा आहे. प्रश्न सहा, महिला व सभ्य प्रवर्तन प्रतिबंध कायदा कोणत्या वर्षीचा आहे? ऑप्शन आहेत ए दोन हजार पाच, बी एकोणीसशे छप्पन, सी एकोणीसशे शहाऐंशी, डी एकोणीसशे एकसष्ट. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी एकोणीसशे शहाऐंशी. महिला व सभ्य प्रवर्तन प्रतिबंध कायदा एकोणीसशे शहाऐंशी या वर्षीचा आहे. प्रश्न सात, कामाच्या ठिकाणी लैंगिक छळापासून महिलांचे संरक्षण कायदा कधीपासून लागू आहे? ऑप्शन आहेत ए तेवीस डिसेंबर दोन हजार तेरा, बी नऊ डिसेंबर दोन हजार तेरा, सी नऊ जून दोन हजार चौदा, डी तेवीस जून दोन हजार चौदा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी नऊ डिसेंबर दोन हजार तेरा. कामाच्या ठिकाणी लैंगिक छळापासून महिलांचे संरक्षण कायदा नऊ डिसेंबर दोन हजार तेरा पासून लागू आहे. प्रश्न आठ, कामाच्या ठिकाणी लैंगिक छळापासून महिलांचे संरक्षण कायद्यानुसार सरकारबाबत तक्रार समिती स्थानिक तक्रार समिती स्थापन करते. या समितीची रचना कशी आहे? ऑप्शन आहेत ए एक अध्यक्ष, बी सदस्य, सी एक संरक्षण अधिकारी, डी वरील सर्व. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. कामाच्या ठिकाणी लैंगिक छळापासून महिलांचे संरक्षण कायद्यानुसार सरकारबाबत तक्रार समिती स्थानिक तक्रार समिती स्थापन करते. या समितीची रचना एक सदस्य सदस्य एक संरक्षण अधिकारी अशी असते.
प्रश्न नऊ, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम कधी अंमलात आला? ऑप्शन आहेत ए वीस जानेवारी दोन हजार सहा, बी वीस जानेवारी दोन हजार दोन, सी वीस जानेवारी दोन हजार पाच, डी वीस जानेवारी दोन हजार सात. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए वीस जानेवारी दोन हजार सहा. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम वीस जानेवारी दोन हजार सहा ला अंमलात आला. प्रश्न दहा, राष्ट्रीय बाल संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाच मधील कोणत्या कलमानुसार राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना करण्यात आली आहे? ऑप्शन आहेत ए दुसऱ्या, बी तिसऱ्या, सी पाचव्या, डी सातव्या. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी तिसऱ्या. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाच मधील तिसऱ्या कलमानुसार राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना करण्यात आली आहे. प्रश्न अकरा, महात्मा गांधीजीचे राजकीय गुरु म्हणून खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस ओळखले जाते? ऑप्शन आहेत ए बाळ गंगाधर टिळक, बी गोपाळ कृष्ण गोखले, सी दादाभाई नौरोजी, डी गोपाळ गणेश आगरकर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी गोपाळ गोपाळ कृष्ण गोखले. महात्मा गांधीजीचे राजकीय गुरु म्हणून गोपाळ कृष्ण गोखले यांना ओळखले जाते. प्रश्न बारा, स्वतंत्र भारतातील पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? ऑप्शन आहेत A Lord Mountbatten, B C Rajagopalachari, C Rajendra Prasad, D Warren Hastings. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सी राजगोपालचारी. स्वतंत्र भारतातील पहिले भारतीय गव्हर्नर जनरल सी राजगोपालचारी हे होते. प्रश्न तेरा, शिवरायांनी सर्वात प्रथम कोणता किल्ला जिंकला? ऑप्शन आहेत ए तोरणागड, बी लोहगड, सी राजगड, डी पन्हाळागड.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए तोरणागड. शिवरायांनी सर्वात प्रथम तोरणागड हा किल्ला जिंकला. प्रश्न चौदा, कोणत्या महसूल पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले? कोणत्या महसूल पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले? ऑप्शन आहेत ए कायमधारा, बी जमीनदारी, सी रयतवारी, डी मिरासदारी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी रयतवारी. रयतवारी महसूल पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले. प्रश्न पंधरा, संगणकास आपण पुरवलेल्या माहितीमध्ये त्याने केलेल्या बदलांना काय म्हटले जाते? ऑप्शन आहेत A input, B output, C process, D यापैकी काही नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी प्रोसेस. संगणकास आपण पुरवलेल्या माहितीमध्ये त्याने केलेल्या बदलांना प्रोसेस म्हटले जाते. प्रश्न सोळा, कम्प्युटर नेटवर्कमध्ये लॅनचे फुल फॉर्म काय असते? ऑप्शन आहेत A limited area network, B local area network, C logic area network, D land area network. बरोबर उत्तर आहे option B local area network. Computer नेटवर्कमध्ये लॅनचे फुल फॉर्म आहे लोकल एरिया नेटवर्क. प्रश्न सतरा, महाराष्ट्रात न सापडणारे खनिज कोणते? ऑप्शन आहेत ए लोखंड, बी तांबे, सी चांदी, डी सोने. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी सोने. महाराष्ट्रात न सापडणारे खनिज सोने हे आहे. प्रश्न अठरा, लावा नृत्य हे भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यातील केंद्रशासित प्रदेशातील प्रसिद्ध लोकनृत्य आहे? ऑप्शन आहेत A Kerala, B Andhra Pradesh, C Lakshadweep, D Goa.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी लक्षद्वीप. लावा नृत्य हे भारतातील लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशातील प्रसिद्ध लोकनृत्य आहे. प्रश्न एकोणीस, खालीलपैकी कोणते अन्नामध्ये उपस्थित असलेल्या बृहत पोषकाचे उदाहरण नाही? खालीलपैकी कोणते अन्नामध्ये उपस्थित असलेल्या बृहत पोषीचे उदाहरण नाही? ऑप्शन आहेत ए जीवनसत्व, बी प्रथिने, सी मेद, डी कर्बोदके. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए जीवनसत्वे. जीवनसत्वे अन्नामध्ये उपस्थित असलेल्या बृहत पोषकाचे उदाहरण नाही. प्रश्न वीस, खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार तेवीसच्या पदक तालिकेत कोणत्या राज्याने अव्वल स्थान पटकावले आहे? ऑप्शन आहेत A Gujarat, B Maharashtra, C Madhya Pradesh, D Haryana. बरोबर उत्तर आहे option B Maharashtra. Khelo India Youth Games दोन हजार तेवीसच्या पदक तालिकेत महाराष्ट्र राज्याने अव्वल स्थान पटकावले आहे. प्रश्न एकवीस, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील एकूण लोकसंख्येच्या अंदाजे किती टक्के लोकसंख्या महाराष्ट्रात राहते? ऑप्शन आहेत ए दहा पॉईंट तीन टक्के, बी अकरा पॉईंट दोन टक्के, सी सहा पॉईंट तीन टक्के, डी नऊ पॉईंट तीन टक्के. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी नऊ पॉईंट तीन टक्के. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील एकूण लोकसंख्येच्या अंदाजे नऊ पॉईंट तीन टक्के लोकसंख्या महाराष्ट्रात राहते. प्रश्न बावीस, भारताचे संविधान कधी अंमलात आले? ऑप्शन आहेत ए सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकावन्न, बी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, सी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, डी सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. भारताचे संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आले.
प्रश्न तेवीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेतील खालीलपैकी कोणत्या मूलभूत अधिकाराला संविधानाचा आत्मा असे म्हटले आहे? ऑप्शन आहेत ए कलम एकतीस, बी कलम चौदा ते अठरा, सी कलम एकवीस, डी कलम बत्तीस. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी कलम बत्तीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेतील कलम बत्तीस या मूलभूत अधिकाराला संविधानाचा आत्मा असे म्हटले आहे. प्रश्न चोवीस, एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्रातील बारामती तालुक्यातील खालीलपैकी कोणत्या नदीत हजारो मृत मासे तरंगत असल्याचे आढळले होते? ऑप्शन आहेत A Nira, B Manjara, C Bhima, D Purna. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए नीरा. एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्रातील बारामती तालुक्यातील नीरा नदीत हजारो मृत मासे तरंगत असल्याचे आढळले होते. प्रश्न पंचवीस, खालीलपैकी कोणत्या देशाने संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार संघटनेतून बाहेर पडत असल्याच्या आदेशावर स्वाक्षरी केली आहे? ऑप्शन आहेत ए अमेरिका, बी चीन, सी रशिया, डी युक्रेन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए अमेरिका. अमेरिका या देशाने संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार संघटनेतून बाहेर पडत असणाऱ्या आदेशावर स्वाक्षरी केली आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे प्रश्न पाहण्यासाठी एस I study point या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.